नमस्कार, मी हेमंत बिडवई, Maharashtra Majha News तर्फे आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज आपण भेटणार आहोत ज्योत्स्ना अमर हांडे यांना. mumbra kalwa मतदारसंघात त्या एकमेव महिला स्थानिक उमेदवार आहेत. तर आपण जाणून घेणार आहोत की समाजकारणापासून राजकारणाकडे ज्योत्स्नाताईंची कशी वाटचाल झाली आणि त्यांचे काय विचार त्यांच्या डोक्यात होते अ, समाजकारणाकडून राजकारणाकडे यायला, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून.
नमस्कार. सर्वप्रथम अ, मी ज्योत्स्ना अमर हांडे. मी एकशे एकोणपन्नास mumbra kalwa विधानसभा लढवत आहे. माझी निशाणी आहे शिलाई मशीन, अनुक्रमांक आहे अकरा. जिजाऊ संस्थेमध्ये अ, समाजकारणामधून राजकारणामध्ये जायचं म्हणजे म्हटलं तर आम्ही आधी अ, जिजाऊ संस्थेमध्ये गेले चार वर्ष काम करत आहोत आणि हे अ, सामाजिक काम करताना आम्ही जेव्हा तळागाळामध्ये जाऊन काम करतो तेव्हा आम्हाला असं लक्षात आलेलं आहे की तिकडे अ, जे गरजू आहेत, गोरगरीब आहेत, त्यांच्या समस्या इतक्या आहेत. पहिल्या समस्या आहेत की आरोग्य, शिक्षण, रोजगार या समस्या जेव्हा आपण घेऊन अ, चालतो तर ह्या सामाजिक असताना तर आपण सोडवतोच, पण काही गोष्टी ह्या आपल्याला राजकारणात येऊनच सोडवाव्या लागतात. म्हणून आम्ही यावेळी ह्या क्षेत्रात उतरलेलो आहोत.
ज्योत्स्नाताई, तुम्ही प्रचाराच्या माध्यमातून mumbra kalwa हा जो प्रभाग आहे हा पूर्णपणे तुम्ही पालथा घालताय, तर तुम्हाला म- mumbra आणि kalwa विभागामध्ये नागरिकांच्या कोणत्या समस्या अशा जाणवत आहेत आणि तुम्हाला असं काय वाटतंय, त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत?
आता आम्ही अ, सर्व ठिकाणी आमचा प्रचार चालू आहे. प्रचाराच्या माध्यमातून आम्हाला लोकांच्या अ, समस्या जाणवत आहेत. आम्ही जेव्हा लोकांच्या घरापर्यंत पोहोचतोय तर लोकांकडून त्यांच्या आरोग्याच्या समस्या, शिक्षणाच्या समस्या, रोजगाराच्या समस्या, महिला सक्षमीकरणाच्या समस्या आम्हाला कळत आहेत. आणि अ, लोकांचं आता कालचीच अ, एक चर्चा आहे की मी मुंब्र्यामध्ये प्रचार करत होती तेव्हा तिथल्या महिलांकडून मला असं कळालं की त्यांना जेव्हा आरोग्याची समस्या जाणवते तर त्यांच्याकडे शंभर रुपये सुद्धा म्हणजे त्यांना खर्च करण्यासाठी अ, तेवढे त्यांच्याकडे नाही आहेत, तर त्यासाठी त्यांना कळव्याच्या हॉस्पिटलला यावं लागतं. मग ही समस्या का जाणवते? मग आधीचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी अ, काय केलेलं आहे? जर तुम्ही हॉस्पिटल तिथे ओपन केलेलं आहे मुंब्र्यामध्ये, मग ते आता हॉस्पिटल गेलं कुठे? मग अशा आरोग्य सम आरोग्याच्या विषयक समस्या, तसंच मुलांच्या शिक्षणाबाबतच्या समस्या जर आपण घेतल्या तर अ, आज आपल्या अ, एकूण एकवीस अभ्यासिका चालतात आणि त्या पूर्णपणे मोफत चालतात. पण का चालतात ते? का आम्हाला ह्या अभ्यासिका घ्याव्या लागतात? तर मुलांचं जे अ, kalwa मुंब्रामध्ये जी मुलं आहेत, जी गरजू मुलं आहेत, त्यांना अ, शाळेत तर जातात ती मुलं, पण जेव्हा ट्युशनची वेळ येते तेव्हा आई वडिलांकडे दोन्हीकडे फी भरण्याचं त्यांना ते परवडत नाही. मग अशा मुलांनी कुठे जायचं? कारण का फक्त लोकप्रतिनिधींचीच मुलं उच्च शिक्षण घेतात. मग गरीब मुलांनी अ, काय करायचं? त्यांनी उच्च शिक्षण घ्यायचं नाही का? त्यांनी बाहेरगावी जायचं नाही का? मग अशा त्यांच्या आम्हाला शिक्षणाबाबतच्या समस्या समजल्या. नंतर तिसरी समस्या होती की रोजगाराची समस्या.
मुलांनी शिक्षण तर घेतलेलं आहे, पण त्यांना रोजगार आहे का आता? या म्हणजे जिजाऊच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या माध्यमातून मुलांना रोजगार उपलब्ध करून देतो, पण आज ज्या समस्या जाणवता आहेत लोकांच्याकडून तर त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. तसंच आम्हाला ट्रॅफिकची समस्याही जाणवली आहे. आज आपण इतके वर्ष बघत होतो की संध्याकाळी आपल्याला ट्रॅफिक लागायची, पण जसा तो ब्रिज बांधला गेला आहे तिथपासून आता सकाळी ट्रॅफिक जाणवते. म्हणजे जर तुम्ही नियोजन जे केलेलं आहे ते तुमचं नियोजन चुकतंय असं तुम्हाला वाटत नाहीये का? जर दोन्ही टाइम ट्रॅफिक आहे तर त्या ब्रिजचा उपयोग काय आहे? त्यानंतर लोकांची अजून एक समस्या आहे की टोरंट. आज सर्वसामान्य घरामध्ये जर बघायला गेलो तर पंधरा हजार इन्कम असतं त्यांचं महिन्याचं, पण जर त्या घरामध्ये तीन तीन चार चार हजार रुपये जर लाईट बिल येत असेल तर त्या घराने काय करायला पाहिजे? मग ही टोरंटची समस्या तुम्ही सोडवली आहे का? नाही. अशा विविध समस्या आहेत तळागाळामध्ये, पण त्या आजपर्यंत कोणी सोडवलेल्या नाहीये.
ज्योत्स्नाताई, तुम्ही jijavusanghtnaच्या माध्यमातून निवडणूक लढवताय, तर जिजाऊ संघटनेने जे महाराष्ट्रामध्ये कार्य केलेलं आहे त्याचं एक थोडक्यात तुमच्या मतदारांना कळून द्या ना.
जिजाऊ संस्था ही आज आपली गेली सोळा वर्ष कार्य करते. दोन हजार आठ पासून आपली संस्था कार्य करते आणि ही संस्था कोकण पट्ट्यातील पाच जिल्ह्यांमध्ये काम करते. Thane, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या पाचही जिल्ह्यांमध्ये आपण काम करतो. संस्थेचे आठ सी बी एस ई शाळा आहेत आणि ह्या शाळा आपण पूर्णपणे मोफत चालवतो. तसंच संस्थेचं एकशे तीस बेडचं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे ऑपरेशन आपण मोफत करतो. तसेच संस्थेची दिव्यांग मुलांची शाळा आहे. जसं आपल्या मुलांना शिकण्याचा अधिकार आहे तसंच दिव्यांग मुलांनाही शिकण्याचा अधिकार आहे. मग अशा मुलांसाठी निवासी मोफत शाळा आपण चालवतो. तसंच संस्थेचे पंचेचाळीस वाचनालय आहेत, एकतीस पोलीस अकॅडमी आहे, या माध्यमातून आपण मुलांना शिकवत असतो. तसंच आज जसं जे डबल ई नीटचे क्लासेस चालतात, त्या क्लासेसमध्ये लाखो रुपये फीस घेतली जाते, पण आपल्या संस्थेच्या माध्यमातून आपण हे प्रशिक्षण नववी पासूनच मुलांना देतो आणि तेही आपण पूर्णपणे मोफत चालवतो. तसंच महिलांसाठी आपण वेगवेगळे उपक्रम राबवत असतो, जेणेकरून त्यातनं महिला सक्षम व्हावी यासाठी महिलांसाठी अनेक उपक्रम आपण राबवत असतो. तसंच आपला कम्प्युटर ही काळाची गरज आहे, त्यामुळे आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये कम्प्युटर कोर्सेसही मोफत चालवतो आणि त्यामध्ये जवळजवळ पंधरा प्रकारचे आपण कोर्सेस प्रोव्हाइड करतो. आणि नाही म्हटलं तरी पण पन्नास हजारापासून ते साडेचार लाखापर्यंत जे जे काही कोर्स आहेत, डी टी पी म्हणा, ग्राफिक्स म्हणा, वेब डिझायनिंग असे विविध प्रकारचे कोर्सेस आपण मुलांना मोफत शिकवतो. आणि असे असंख्य उपक्रम जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून गेले सोळा वर्ष आपण राबवत आहोत.
ज्योत्स्नाताई, तुमचं एक mumbra आणि कळवाविषयी एक स्वप्न आहे की माझा हा विधानसभा मतदारसंघ mumbra आणि कळव्याचा, याविषयी एक स्वप्न आहे, ते तुमचं एक काय स्वप्न आहे, त्याविषयी तुम्ही काय विचार केला आहे?
Kalwa मुंब्राबद्दल आमचं स्वप्न हेच आहे की ज्यावेळी निलेश सांबरे साहेबांनी आमच्यावर ही जिम्मेदारी सोपवली आहे की आम्हाला ह्या क्षेत्रामध्ये आमदारकीला उभं केलेलं आहे, तर त्याचवेळी आमच्या समोर पहिला तर आम्हाला सर्व kalwa मुंब्रामधल्या समस्या दिसू लागल्या की काय काय समस्या आहेत आणि ह्या समस्येचं निवारण करण्यासाठी आम्ही या आमदारकीला या निवडणुकाला निवडणुकीमध्ये लढत आहोत. आणि आम्ही या निवडणुकीमध्ये हेच विजन घेऊन चाललो आहे की आज बघायला गेलं तर एवढे लोकप्रतिनिधी आहेत, पण कोणत्या लोकप्रतिनिधीने आठ सीबीएसई शाळा ओपन केल्यात? नाही. पण आपल्या जिजाऊ संस्थेने तब्बल आठ मोफत सीबीएसई शाळा ओपन केलेल्या आहेत. कोणत्या प्रतिनिधींनी एकशे तीस बेडचं हॉस्पिटल ओपन केलं आहे? पण जिजाऊ संस्थेने एकशे तीस बेडचं हॉस्पिटलही ओपन केलेलं आहे. तसंच जिजाऊच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचवीस मोफत अँब्युलन्स फिरतात, या चोवीस तास कार्यरत असतात. तसंच कोणीही म्हणजे आजपर्यंत महिला सक्षमीकरणासाठी वेगवेगळ्या योजना आणतात, पण त्या शासकीय योजना आणतात. स्वकमाईतून कोणी करतं का महिलांसाठी? महिला सक्षमीकरणासाठी आपण जवळजवळ सकाळी योगा क्लासेस पासून ते संध्याकाळी शिवण क्ला शिवण क्लासेस पर्यंत आपण वेगवेगळे उपक्रम राबवतो. तसेच आपण महिलांना मोफत ऑटो प्रशिक्षण देतो, स्कूटी प्रशिक्षण देतो, पाककलेचं प्रशिक्षण देतो. म्हणजे या वेगवेगळ्या प्रशिक्षणामधून ताई आपलं शिक्षण घेऊन ती स्वतःच्या पायावर उभी राहू शकते आणि स्वतःच्या कुटुंबासाठी दोन पैसे कमवू शकते. आणि हे झालं शहरीकरणासाठी. पण आपण ग्रामीण विभागामध्ये पण वेगवेगळ्या महिला सक्षम होण्यासाठी उपक्रम राबवत असतो. म्हणजे त्या ताईला एखादं किराणा मालाचं दुकान काढून देणं बोला, किंवा एखादी हातगाडी द्यावी की त्याच्यातून ती तिचे दोन पैसे कमवू शकते. परत अगरबत्तीचं आम्ही प्रशिक्षण देतो, फिनेल, साबण असे वेगवेगळे प्रशिक्षण देऊन ताईला तिच्या पायावर उभं राहण्याची राहण्यासाठी आम्ही नेहमी तिला सक्षम करत असतो. असे वेगवेगळे उपक्रम घेऊन आम्ही जसं आजपर्यंत सोळा वर्ष केलेलं आहे, तसंच इथून पुढे जर आम्ही सत्तेत आलो तर ह्याच्यापेक्षा दुपटीने आम्ही हे कार्य करणार आहोत. आणि जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं या विधानसभेमध्ये, तर जसं आठ सीबीएसई शाळा ऑलरेडी आहेत, तर आम्ही पुढच्या येत्या पाच वर्षामध्ये पंचवीस सीबीएसई शाळा ओपन करण्याचं जनतेला आम्ही आवाहन करतो. तसंच ज्याप्रमाणे आपलं स्वतःचं एकशे तीस बेडचं हॉस्पिटल आहे, तसंच सुसज्ज हॉस्पिटल आपण kalwa mumbra विधानसभासाठी ओपन करणार आहोत. त्याचप्रमाणे आज जर आपली स्थानिक मुलं आहेत त्यांना कोणाला मेडिकल कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं झालं तर बाहेरच्या ठिकाणी गेल्यावर आपल्या स्थानिक मुलांनाच हे ऍडमिशन नाकारले जातात. म्हणून ह्याचसाठी आपण kalwa mumbra विधानसभामध्ये एक मोठं मेडिकल कॉलेज उभारणार आहोत. म्हणून असे वेगवेगळे विजन घेऊन आपण या निवडणुकीमध्ये उभे राहिलेलो आहोत. मी मतदारांना हेच आवाहन करेल की मी इथलीच स्थानिक भूमिपुत्र आहे, तर तुम्ही बाहेरच्या सर्वांना संधी देतायत, पण आपल्या स्थानिक भूमिपुत्रांना पण एकदा संधी देऊन बघा. आणि येत्या वीस तारखेला आपली निशाणी आहे शिलाई मशीन, अनुक्रमांक आहे अकरा, तर तुम्ही शिलाई मशीनच्या बटनला दाबून भरघोस मतांनी विजयी करा.
तर या होत्या ज्योत्स्ना अमर हांडे, Mumbra Kalwa मतदारसंघाच्या डॅशिंग महिला उमेदवार, त्यांचा mumbra कळवाविषयीचा विकास आराखडा अतिशय स्पष्ट आणि क्लिअर आहे. तर आपण पुढच्या सिरीजमध्ये अजून अ, बाकी उमेदवारांना भेटूया. बघत राहा फक्त Maharashtra Majha.